मदिना नगर येथे शहर पोलिसांनी 5,27,000चा गुटखा केला जप्त, तिघावर गुन्हे दाखल. उदगीर शहरातील जळकोट रोड, मदिना नगर परिसरात अवैध गुटख्याची वाहतूक करणारा एक पिकअप टेम्पो व कार शहर पोलिसांनी 14 डिसेंबर रोजी रात्री ताब्यात घेतली असून 5,27,000 रुपयाचा गुटखा जप्त केला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की, मदिना नगर भागात आरोपीने महाराष्ट्र राज्यात विक्रीसाठी प्रतिबंधित असलेला गीतांजली सागर नजर गुटख्याची वाहतूक करीत असताना टेम्पो क्रमांक MH 47 Y 6316 व कार क्रमांक MH 24 AF 5243 या वाहनांना ताब्यात घेतले असता 5,27,000चा गुटखा, दोन्ही वाहनाची अंदाजित किंमत 10 लाख रुपये असा एकूण 15,27,000चा मुद्देमाल शहर पोलिसांनी जप्त केला आहे. अन्न व औषध प्रशासन अन्न भेसळ अधिकारी विठ्ठल चटवाजी लोंढे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून उदगीर शहर पोलीस ठाण्यात अजहर पटेल, हमीद पटेल, जफर पटेल यांच्यावर गुन्हा 346/23, कलम 188, 272, 273, 328, 34 भादंवि व अन्न सुरक्षा कायदा 2006 कलम 59 नुसार 15 डिसेंबर रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक परमेश्वर कदम यांच्या आदेशाने पुढील गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक जाधव हे करीत आहेत.
एक मिनिट.